संपूर्ण राज्यामध्ये अतिवृष्टी व मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे वारंवार सरसकट पंचनामे करावेत, शेतकऱ्यांना कोणत्याही नियम अटी लावून त्रास देऊ नका असे सांगत असतानाही पंढरपूर तालुक्यातील तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक हे मुख्यमंत्र्यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवत आहेत. सरसकट पंचनामे करण्यासाठी स्थानिक पातळीवर महसूल व कृषी विभागाकडून टाळाटाळ करताना दिसत आहे. शेतकऱ्यांना तुम्हीच फोटो काढा, तुम्हीच फॉर्म भरून द्या, मग बघू अशी भूमिका तलाठी, कोतवाल, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक घेत आहेत. आधीच अतिवृष्टी, ढगफुटी आणि महापुरामुळे उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांवर नवीन सुलतानी संकट आले आहे. यामुळे शेतकरी व शेतकरी संघटना चांगल्याच आक्रमक झाल्या.
राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी मीडियाच्या माध्यमातून सर्व राज्याला सांगितलेलं आहे, कुठलीही आट न लावता शेतकऱ्याच्या नुकसानीचे सरसकट पंचनामे करावे. परंतु महसूल खात्यामार्फत जी पंचनाम्याला यंत्रणा आहे त्यांच्याकडून मात्र शेतकऱ्याला वारंवार वेठीस धरण्याचं काम सुरू आहे. वेगवेगळ्या नियम अटी दाखवले जात आहेत. त्यामुळं या व्हिडिओच्या माध्यमातून पंढरपूर तालुक्यातील तसेच सर्व सोलापूर जिल्ह्यातील प्रशासनाला आमचा इशारा आहे, जर शेतकऱ्याचे पंचनामे तुम्ही सरसकट नाही घेतले तर तुम्हाला सुद्धा आम्ही सस्पेंड करण्याची मागणी करू आणि तुमच्या ऑफिसला येऊन कुलपं लावल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. कारण काही ठिकाणी अतिवृष्टीमुळं आणि नदीकाठला, वड्याकाठ्याला असलेल्या पिकांचे सुद्धा अति पाण्यामुळं, महापुरामुळं नुकसान झालेलं आहे. आता ऊसासारख्या पिकाची सुद्धा मुळकूज लागली आहे, हुमणी आलेली आहे. त्यामुळं याला सुद्धा नुकसान भरपाईतनं वगळलं नाही पाहिजे. सर्व द्राक्ष बागा असतील, डाळिंब बागा असतील, तरकारी पिकं असतील, याचे सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळली पाहिजे. अन्यथा सर्व शेतकऱ्यांना घेऊन आम्ही या सरकारच्या विरोधात रस्त्यावर उतरल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.